नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, पावसाचा अंदाज हा आलेला आहे. पाऊस अगदी mansoon पूर्व पाऊस, अवकाळी पाऊस ज्याला आपण म्हणतो, तो पाऊस बऱ्याच जिल्ह्यामध्ये, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा कोकण असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. आणि नेमका आता मराठवाड्यामध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस सध्या पडतच आहे, परंतु अजून आज जी आहे ती आहे सोळा तारीख आणि सोळा तारखेच्या नंतर सुद्धा मराठवाड्यामध्ये पाच दिवस सलग या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर नेमके ते जिल्हे कोणते आहेत आणि पाऊस कसा पडणार आहे, कसा राहणार आहे, शेतकऱ्यांनी नेमकी काय काळजी घ्यायची आहे, लोकांनी नेमकी काय काळजी घ्यायची आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे आपण विविध माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येत असतो. मित्रांनो, बीड असेल, नांदेड असेल, उस्मानाबाद असेल किंवा लातूर असेल, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. परभणी सुद्धा या जिल्ह्यांना सुद्धा भरपूर असा पाऊस, अवकाळी पाऊस ज्याला आपण म्हणतो mansoon पूर्व पाऊस, mansoon अगदी सहा जून पासून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात कोसळणार आहे अशा प्रकारची माहिती आहे. परंतु mansoon पूर्व पाऊस जो असतो तो अगदी शेतकऱ्याला ऊस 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 ज्यांच्याकडे असतो त्या शेतकऱ्याला अगदी तो प्रभावी ठरतो. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे ऊस नाही किंवा ज्या शेतकऱ्यांकडे कुठलंही पीक नाही उन्हाळ्यामध्ये, त्या शेतकऱ्यांसाठी mansoon पूर्व पाऊस हा अवकाळी मानतो किंवा तो पाऊस चांगला नसतो अशा प्रकारचं सुद्धा काही शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे ऊस आहे त्या शेतकऱ्यांना अगदी या पावसाचा फायदा होणार आहे, कारण पाऊस जो पडणार आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पाणी कमी होतं किंवा ज्यांचे ऊस वाळत होते तर त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमीच म्हणावी लागेल. आणि सहा मे पासून सहा जून पासून सॉरी पावसाला सुरुवात होणार आहे, मान्सूनला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये सहा जूनला mansoon हा परतणार आहे, लोटणार आहे किंवा येणार आहे. आणि ज्यावेळेस mansoon येईल त्यावेळेस खरा हाहाकार या महाराष्ट्रात गाजणार आहे. मराठवाड्यामध्ये असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो पाऊस पडणार आहे. आणि अवकाळी पाऊस तर आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात पडायला तर सुरुवात आहेच, परंतु खास करून मराठवाड्यामध्ये जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी सुद्धा पाऊस भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चालू आहे. परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, यवतमाळ यवतमाळकडे सुद्धा या भागाने सुद्धा पावसानं आता थैमान घालायला सुरुवात केलेली आहे. नांदेड असेल या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा पडायला सुरुवात झालेला आहे. आणि पाऊस जो पडतोय तो त्यामध्ये गारांचा पाऊस मोठ्या प्रमाणात पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आपण बघितलं होतं की या अवकाळी पावसामध्ये ज्या ठिकाणी गारा पडल्या नव्हत्या त्या ठिकाणी सुद्धा आता वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये वारे सुटत आहेत आणि वादळी वाऱ्यासह मोठा अवकाळी पाऊस येऊन त्याच्यामध्ये गारा निर्माण होत आहेत आणि गारा पडत आहेत आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्याची धांदळ धिंदा उडणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे खऱ्या अर्थानं ऊस आहे त्या शेतकऱ्यांची खरी मज्जाच म्हणावी लागेल, कारण उन्हाळ्यामध्ये मे महिना आणि ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळेस असा पाऊस पडतो, अवकाळी पाऊस पडतो, त्यावेळेस मात्र मान्सूनमध्ये पाऊस पडायला उशीर होतो, मान्सूनचा पाऊस यायला उशीर होतो आणि यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना फटका सुद्धा बसू शकतो की मान्सूनचा पाऊस जर उशिरा आला तर मान्सूनचा पाऊस जर उशिरा आला तर नक्कीच शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबणीवर पडतील आणि पेरण्या जर लांबणीवर पडल्या तर कुठेतरी शेतकरी हा चलबिचल होणार आहे, पेरू का नको आणि पेरल्यानंतर ते पीक पीक आपलं व्यवस्थित येईल का नाही अशा प्रकारे सुद्धा शेतकऱ्यांची परिस्थिती होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी हा अंदाज जो आहे तो लक्षात घ्यायचा. हवामान विभागाकडून हा अंदाज आलेला आहे आणि या अंदाजामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, आज तुम्हाला काय वाटतं या अंदाजाबद्दल? तुमच्या भागात आहे का पाऊस हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मराठवाड्यामध्ये पाऊस पडलाय का, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडलाय का हे सुद्धा. धन्यवाद, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.